नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कारण की मित्रांनो, आता तुम्ही पुढे बघसालच, तिलोत्तमा सगळ्यांसमोर ह्या राजकुमारला तर घराच्या बाहेर काढतेच, पण सोबत ह्या ऐश्वर्याला देखील हकलपट्टी करते. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, राजकुमारचं चोरीचं सत्य आता सगळ्यांसमोर उघडकीस झालेलं असतं. त्यावेळेस मात्र सगळेजण म्हणत असतात की राजकुमारला पोलिसांच्या ताब्यात द्या. तर मित्रांनो, आता पुढे एक भयानक अशी गोष्ट घडून गेलेली असते की कंपनीमध्ये खूप मोठा घोटाळा देखील झालेला असतो. पण तो घोटाळा केलेला कोणी असतो, म्हणजेच ह्या ऐश्वर्याने आणि सोबत ह्या राजकुमारने मिळून. आणि हा घोटाळा ज्यावेळेस झालेला असतो त्यावेळेस मात्र सारंग, सावली हे सगळेजण हनीमूनसाठी गेलेले असतात. पण त्यांना देखील माहीत नसतं की एवढं मोठं सत्य ज्यावेळेस मात्र बाहेर येईल त्यावेळेस मात्र याचे सगळ्याचे परिणाम गंभीरच होऊन जातील. कारण की मित्रांनो, सावली आणि आता आपल्या सारंगच्या आयुष्याच्या मध्ये ही शिवानी आलेली असते. म्हणजेच शिवानी तीच असते एक खूप मोठी बिझनेस पार्टनर आणि तिला देखील वाटत असते की काही जरी झालं तरी सारंगला आपल्या ताब्यात घ्यायचा आणि या सावलीचा पत्ता कट करायचा. आणि तुम्ही पाहिलंच असेल की ऐश्वर्या आणि शिवानीची देखील चांगलीच ओळख झालेली असते. कारण की आता मेहेंदळे कुटुंबामध्ये शिवानी असा काय राडा करून टाकणार असते की ते कोणी देखील विचार केलेलाच नसतो. तर इकडे राजकुमारला सगळेजण असे म्हणतात की आता राजकुमारला त्यांची गरज आहे. त्याच्यामुळे राजकुमारला म्हणतात की पोलिसांच्या ताब्यात जर दिला तर सगळी काही इज्जत आपलीच जाईल. त्याच्यामुळे काही जरी झालं तर राजकुमारला पोलिसांच्या ताब्यात द्यायचा. आणि राजकुमारला वाटतं की आता त्याला की पोलिसांच्या ताब्यात देणार नाही म्हणजे तिलोत्तमाला तिची चूक कळली. पण तिलोत्तमाने खूप मोठा प्लॅनिंग बनवलेला असतो. तिलोत्तमाला वाटत असतं की ह्याला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं नाही तर मुळात ह्याच्यासोबत खूप सारं भयानक करायचं आहे. आणि राजकुमारला असं वाटायला सुरुवात होती की आता त्याच्याशिवाय या कंपनीचं काही देखील होणार नाही. त्याच वेळेस मात्र ही ऐश्वर्याला देखील असं वाटतं की आता राजकुमार दादाला परत ह्या घरामध्ये तिलोत्तमा मॅडम बोलवतील आणि सगळी काही कंपनी त्याच्या हातामध्ये देतील. आणि मित्रांनो, तिलोत्तमा तसंच करते. तिलोत्तमा सगळे काही प्रेस कॉन्फरन्स, सगळे काही लोक बोलवते आणि कंपनीची खूप मोठी डील करायची असते. त्यावेळेस मात्र आता जे काही सारंगने नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेलं असतं, सावलीच्या नावाने जी त्याची सनस्क्रीन रिलीज केलेली असते, त्याच्यामुळे सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. परंतु मात्र सावली आणि सारंग खूप आनंदी असतात आणि बाकीचेच तुम्ही पाहिलं असेल की सोहम, बबलू ह्या सगळ्यांना आनंद झालेलाच असतो. पण तिलोत्तमाला वाटत असतं की सावलीचं नाव नको द्यायला हवं होतं. पण मित्रांनो, राजकुमारला आता तिलोत्तमा विश्वासात घेऊन त्याचा विश्वासघात असा करते की सगळ्या मीडियासमोर सांगते की ह्याचा आणि आमचा काही देखील संबंध नाही, हा ना माझा मुलगा आहे ना कोणी आहे, ह्याचा आणि आमचा काही संबंध नाही. त्यावेळेस मात्र राजकुमार सगळ्यांसमोर परत एकदा तोंडावरती पडतो. कारण की राजकुमारला ऐश्वर्याने असं सांगितलेलं असतं की सारंगने घोटाळा केलेला आहे, त्याच्यामुळे सगळी काही कंपनी परत तुझ्या हातामध्ये देणार आहे तिलोत्तमा मॅडम. त्याच्यामुळे प्रेस कॉन्फरन्समध्ये राजकुमार हा खूप रुबाबात येतो, पण त्याच ठिकाणी सगळा थोबाड पाडून आणि चेहरा पडून तिथून निघून जातो. आणि सोबतच मात्र ह्या ऐश्वर्याचं खरं सत्य देखील सगळ्यांसमोर त्याच वेळेस उघडकीस येतं की आतापर्यंत ऐश्वर्याने ह्या कंपनीमध्ये किती घोटाळे केलेले असतात आणि राजकुमारला ती कशाप्रकारे मदत करत असते, हे सगळं काय आता तिलोत्तमाच्या समोर आणि मेहेंद्रे कुटुंबाच्या समोर येणार आहे. पण मित्रांनो, ही जी नवीन शिवानी आलेली आहे ती सारंग आणि सावलीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असते आणि हे ऐश्वर्या त्या शिवानीला मिळूनच आता ह्या सावलीचा काटा देखील काढायचा विचार करत असते. कारण की तुम्हाला माहितीच आहे की सावली आणि सारंगमध्ये हे सगळं काही ही शिवानीच काय ना काय करू शकते, कारण की शिवानीला देखील माहीत असतं की सारंगसाठी योग्य तर म्हणलं तर मीच आहे, कारण की मला जर ही कंपनी मला अजून पुढे न्यायची म्हणली तर सारंगसोबत मला लग्न करणं हाच एकमेव पर्याय राहील. कारण की मित्रांनो पुढे खूप भयानक ट्विस्ट येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, ही शिवानी सावली आणि सारंगमध्ये फूट पाडू शकते का? आणि ह्या तिलोत्तमाने ह्या ऐश्वर्यासोबत आणि सोबतच राजकुमारसोबत काय केलं पाहिजे हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.